तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडतो का की एखादी आपण लिपस्टिक अगदी हौशीनं घ्यायला जातो, दिसताना ती खूप छान दिसते, हातावरती सुद्धा तितकी शोभून दिसते, पण जेव्हा आपण ती चेहऱ्यावर अप्लाय करतो सगळा मेकअप झाल्यानंतर तेव्हा ती कुठेतरी डल दिसते किंवा आपला स्किन टोन बिघडलेला वाटतो. तर हाच जो प्रश्न आहे जो मला पडलेला आहे तोच तुम्हाला सुद्धा पडलेला असेल आणि ह्याचीच उत्तरं देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, कारण स्किन टोननुसार परफेक्ट आपली शेड कुठली लिपस्टिकची निवडायची हेच आपण पाहणार आहोत. So let's get started. पहिलं म्हणजे फेअर स्किन टोन, म्हणजे गोरे पान तुम्ही छान असाल तर या टोनवर light pink, peach, nude, baby pink हे जे रंग आहेत ना हे खूप छान दिसत असतात. जर तुम्ही अगदी पार्टीला जात असाल तर त्यावेळेस रेड किंवा वाईन शेड आहे किंवा बर्गंडी शेडसुद्धा तुमच्यावरती खूप उठून दिसते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे लिपस्टिक पेरअप करू शकता, ज्या मी फोटोमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. नंबर 2 म्हणजे विटिश स्किन टोन, अर्थातच गव्हाळी रंग ज्यांचा आहे अशा टोनवरती coral, rose pink, maroon, brick red हे रंग जे आहेत ना हे खूप अप्रतिम दिसत असतात. न्यूड शेडमध्ये ब्राउनिश न्यूड किंवा मॉव न्यूड कलर जो असतो ना तो अशा स्किन टोनच्या लोकांनी लावला की त्यांचा जो स्किन टोन आहे तो उठून दिसत असतो. तुम्ही एखाद वेळेस डार्क एखादा म्हणजे थोडासा लाल किंवा मरून कलर किंवा डार्क ब्राऊन कलरसुद्धा लावू शकता, पण कधीतरी तो तुम्ही प्रेफर करा, डेली यूजसाठी नाही. नंबर 3 ते म्हणजे डार्क स्किन टोन, अर्थातच तुम्ही जर सावळे असाल तर अशा माझ्या मैत्रिणींनी नेमकं काय केलं पाहिजे, तर अशा टोनसाठी plum, dark red, chocolate brown, coffee shades जे आहेत ना ते खूप परफेक्ट दिसतात. बरेचदा आपण काय विचार करतो की आपला स्किन टोन डार्क आहे तर डार्क कलर कसे लावायचे, पण डार्क कलरनी तुमचे फीचर्स खूप छान दिसतात तुमच्या चेहऱ्यावरचे. शक्यतो न्यूड कलर जे आहेत ते टाळले पाहिजेत, कारण त्यामुळे तुमच्या चेहरापट्टी जी आहे ती खूप विचित्र दिसते आणि जो रंग आहे तो रंग फार उठून दिसत नाही आणि तुमच्या स्किन टोनमध्ये सुद्धा फरक पडतो. हे 3 जे इंडियन टोन्स आहेत ते मी तुम्हाला सांगितले आहेत आणि त्याच्यावरती कुठली शेड छान दिसेल ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पण एक छोटीशी टिप सुद्धा तुम्हाला द्यायची आहे. जर तुमचा स्किन टोन कूल अंडरटोन असेल, म्हणजेच हातातल्या तुमच्या ह्या ज्या नसा आहेत या नसा जर तुम्हाला निळसर किंवा जांभळट शेडमध्ये दिसत असतील तर तुम्ही पिंक, ब्लड किंवा रेड असे परफेक्ट कलर तुम्हाला शोभून दिसणार आहेत. म्हणजे तुम्ही थोडेसे व्हाईट टोनमध्ये किंवा काय म्हणतो आपण ज्याला आपण उजळ त्वचेचे आहात म्हणून. आणि जर तुमची टोन स्किनची जी आहे ती वॉर्म अंडरटोन असेल, म्हणजे जर तुमच्या या ज्या शिरा आहेत त्या थोड्याशा तुम्हाला ट्रान्सपरंट दिसताना हिरवट किंवा ऑलिव्ह ग्रीनमध्ये किंवा अशा थोड्या पिवळट दिसल्या तर आपला जो स्किन टोन आहे तो वॉर्ममध्ये जातो. तर अशा माझ्या मैत्रिणींनी ऑरेंज, ब्राऊन किंवा रेड किंवा कोरल ज्या वेगवेगळ्या शेड्स आहेत त्या तुम्ही ट्राय केल्या पाहिजेत. सो शक्यतो इकडच्या ज्या तुमच्या नसा आहेत त्याच्यावरनं तुम्हाला तुमचा स्किन टोन सांगता येऊ शकतो, न लावता सुद्धा तुम्हाला तो जो डिफरन्स आहे तो समजू शकतो. सो मी तुम्हाला इथे फोटोजमधनं सुद्धा दाखवणारच आहे की वेगवेगळ्या कशा शेड्स आहेत आणि त्या कशावरती आणि कशा प्रकारे छान वाटतात. पण तरीसुद्धा तुम्ही जेव्हा मेकअप घ्यायला जाल, लिपस्टिक घ्यायला जाल, तेव्हा हे जे मी शेड्सची नावं सांगितली ती प्रत्येक कंपनीने लॉन्च केलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे इंडियन टोनवर काय चालतं. त्याच्यामुळे मी ज्या प्रकारे तुम्हाला नावं सांगितली आहेत त्या प्रकारे तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये बसता, कुठल्या स्किन टोनमध्ये बसता ते निवडा आणि त्याच्या प्रकारे लिपस्टिक नक्की चॉईस करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कळवा. तुम्ही नेमक्या कुठल्या ब्रँडच्या लिपस्टिक्स वापरता, तुम्हाला कुठला रिव्ह्यू पाहिजे आहे का हे सुद्धा आम्हाला सांगा. आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.